सोलापूर शहर युवक काँग्रेस अध्यक्ष, स्थायी समिती सदस्य, सिनेट सदस्य, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ व विद्यापीठ कबड्डी खेळाडू गणेशदादा डोंगरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने भव्य नागरिक सत्कार गणेश डोंगरे निवास, रामवाडी येथे सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे म्हणाले की, सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणितीताई शिंदे यांचा गणेश डोंगरे यांच्यावर फार मोठा विश्वास आहे. युथ आयकॉन फेस्टिवलच्या माध्यमातून अनेक जनोपयोगी कार्यक्रम त्यांनी राबवले. आमदार प्रणितीताई शिंदे यांनी त्यांना वेगवेगळ्या पदांवर संधी दिली. देशात युवा शक्ती फार मोठ्या प्रमाणावर असून राजकारणात त्यांचा महत्त्वाचा रोल आहे. गणेश डोंगरे यांनी युवकांचे चांगल्या प्रकारे संघटन करून आगामी लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाला विजयी करण्यासाठी प्रयत्न करावे. यावेळी सोलापूर शहर काँग्रेस अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन सचिव मदनलाल गायकवाड, उद्योगपती राजू डोंगरे, सुशील बंदपट्टे, डी ब्लॉक अध्यक्ष देविदास गायकवाड, माजी परिवहन सदस्य तिरुपती परकीपंडला, युवा नेते अनिल जाधव, सुदर्शन हसापुरे, समीरभाई हुंडेकरी, बापू वाडेकर, सुरेश जाधव, अंबादास गायकवाड तसेच विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, प्रभाग क्रमांक बावीस मधील मित्रपरिवार, रामवाडी भागातील नागरिक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.